बघा, एका सभागृहात पहिल्या रांगेत 20, दुसऱ्या रांगेत 24, तिसऱ्या रांगेत 28 खुर्च्या व अशीच पुढेही मांडणी आहे. जर सभागृहात एकूण 30 रांगा असतील तर एकूण किती माणसे सभागृहात बसू शकतील असा प्रश्न विचारला. प्रश्न आहे अर्थमॅटिक प्रोग्रेशन या घटकावर आधारित. सोडवण्यासाठीचं सूत्र कोणतं सर? लेकरांनो, काही गोष्टी पाठ करा, जसं की एन बाय टू, आता चौकटी कंस, त्याच्यामध्ये 2a अधिक चिन्ह कंसात एन वजा एक अशी योजना, कंसाबाहेर गुणिला डी, चौकटी कंस बंद. हे जे सूत्र आहे या सूत्राचा अवलंब करा. लक्षात घ्या, हे सूत्र वहीच्या कान्याकोपऱ्यामध्ये, हृदयाच्या कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये पक्क बसवा, पाठ करा. लक्षात घ्या, ह्याच्यामधलं एस एन काय, तर आपल्याला जे विचारला प्रश्न की एकूण किती माणसं सभागृहात बसू शकतील, किती माणसं म्हणजे एकंदरीत संख्या, एन म्हणजे नंबर. ओके, लक्षात घ्या, हे एन म्हणजे काय? सूत्रातील एन म्हणजे शेवटचं पद किंवा विचारलेली संख्या. सूत्रातील ए म्हणजे काय, तर प्रारंभीच पद किंवा संख्या. लक्षात घ्या, डी म्हणजे काय, तर डिफरन्स अर्थात अंतर किंवा फरक. लक्षात घ्या. आता बघा, एस एन एन बाय टू चौकटी कंसामध्ये 2a अधिक त्यातील कंसात म्हणजे साधा कंसामध्ये एन वजा एक कंसाबाहेर गुणिला डी. हे एन म्हणजे काय, तर एकूण 30 रांगा असतील तर एकूण किती माणसं सभागृहात बसू शकतील. एकूण रांगा किती? 30. म्हणून काय करायचं लेकरांनो, या एनच्या ठिकाणी 30 मांडायचे, छेदस्थानी 2, चौकटी कंसामध्ये 2 सोबत ए गुणिला ए म्हणजे प्रारंभीची संख्या, पहिल्या रांगेत किती खुर्च्या? 20, म्हणून इथे ए म्हणजे 20. लक्षात घ्या, वाटल्यास मांडतो. ए म्हणजे काय? 20. एन म्हणजे काय? तर 30. लक्षात घ्या. मग ए म्हणजे 20, ए 2 सोबत गुणिला म्हणून 2 गुणिला 20 अधिक इथं यांच्या ठिकाणी काय मांडायचं प्रश्न विचारला, 30 रांगा असतील तर एकूण किती माणसं सभागृहात बसू शकतील, म्हणून यांच्या ठिकाणी 30. तर वजा 1 अंतर म्हणजे डिफरन्स किती आहे? पहिल्या रांगेमध्ये खुर्च्या 20, दुसऱ्या रांगेमध्ये खुर्च्या 24, तिसऱ्या रांगेमध्ये खुर्च्या 28. प्रत्येक रांगेमध्ये खुर्च्या 4च्या फरकानं वाढा लागल्यात, म्हणून हा फरक म्हणजेच डिफरन्स इथं दर्शवा, चौकटी कंस बंद करा. लेकरांनो, हा भाग जातो 15 2 सोबत हे 20 गुणिला आहेत. हा गुणाकार करायच्या अगोदर ही जी प्रोसेस आहे कंसातील वजाबाकी अर्थात करा, लक्षात घ्या. 15 इथं हा गुणाकार केला तरी चालते, करून टाका. हा गुणाकार करा, वाटल्यास एक पायरी वाढवा. 15 हे 40 असेच हा गुणाकार प्रथम करा. 4 9 36, 3 4 2 8 आणि 3 11. आता बराबर 15 कंसातील बेरीज म्हणजे 156, 156 सर, लक्षात घ्या. म्हणजे 6 4 आणि 5 156. आता 15 कंसातील पदाला गुणिला आहेत आणि हा गुणाकार 2340 एवढा येतो, लक्षात घ्या. 15 सक 90, 9 15 5 75 आणि 9 84, 4 8, 15 1 15 8 23. प्रश्न होता की 29 रांगा असतील तर एकूण किती माणसं सभागृहात बसू शकतील, त्याचं उत्तर 2340. ओके. अर्थमॅटिक प्रोग्रेशन ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.